गेल्या 10 दिवसांपासून Beed जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh हत्या प्रकरण राज्यामध्ये चांगलंच गाजतंय. या प्रकरणी आता पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. हत्येचा कट रचण्याचा आरोप असलेल्या विष्णू चाटेला जेरबंद केले आणि त्यामुळे santosh deshmukh हत्या प्रकरणामध्ये तपासाला वेग येण्याची शक्यता आहे. विष्णू चाटेच्या चौकशीमधनं काही बडे खुलासे होणार का असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. बघूयात या संदर्भातला हा स्पेशल रिपोर्ट.
मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh यांच्या हत्येच्या 10व्या दिवशी पोलिसांना मोठं यश आलंय. राष्ट्रवादीचा माजी तालुकाध्यक्ष विष्णू चाटेला बेड्या ठोकल्यात. विष्णू चाटेवर सरपंच देशमुख यांच्या हत्येचा कट रचल्याचा आरोप आहे. या प्रकरणातील अटकेतील आरोपींची संख्या 4वर पोहोचली आहे, तर 3 जण अद्यापही हाती लागलेले नाहीत. विष्णू चाटे जेरबंद, बडे खुलासे होणार. सरपंच santosh deshmukh यांच्या हत्येचा कट रचल्याचा आरोप विष्णू चाटेवर आहे. विष्णू चाटे केज तालुक्यातील कौडगावचा माजी सरपंच आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा तो केज तालुकाध्यक्ष होता. हत्या प्रकरणात गुन्हा दाखल होताच राष्ट्रवादीतून त्याची हकालपट्टी झाली. विष्णू चाटे संभाजीनगरहून बीडकडे येत असताना पोलिसांनी पाठलाग करून त्याला जेरबंद केलं.
या गुन्ह्यातील प्रमुख आरोपी विष्णू चाटे यांना Beed संभाजीनगर या हायवेवरती ताब्यात घेतलेला आहे. त्यांचा पाठलाग करून त्यांना ताब्यात घेतलेला आहे. आतापर्यंत या प्रकरणामध्ये 4 आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये जयराम चाटे, महेश केदार, प्रतीक घुले आणि विष्णू चाटे या प्रमुख आरोपींना आपण ताब्यात घेतलेले आहे.
santosh deshmukh यांची हत्या झाल्यानंतर पोलिसांनी विष्णू चाटे याच्यासह इतर 6 जणांवर हत्येचा गुन्हा नोंदवलाय. तर पवनचक्की कंपनीच्या तक्रारीनंतर राज्याचे कॅबिनेट मंत्री धनंजय मुंडेंचे निकटवर्तीय वाल्मिकी कराडांसह विष्णू चाटे आणि अन्य एका आरोपी विरोधात खंडणीचा गुन्हा दाखल केलाय. सदर खंडणी आणि हत्या प्रकरणाचा परस्पर संबंध असल्याचं उघड झालंय, कारण पवनचक्की कंपनीच्या कार्यालयाबाहेर झालेल्या वादातून santosh deshmukh यांची निर्घृण हत्या करण्यात आली. हत्येप्रकरणी चौघे जेरबंद, तिघांना अटक कधी. 6 डिसेंबरला आरोपी प्रतीक घुलेसह इतर काही जण पवनचक्कीच्या प्रकल्पस्थळी आले. प्रतीक घुलेसह इतरांकडून सुरेश सोनवणे, प्रकल्प अधिकारी शिवाजी शिंदेंना जबर मारहाण झाली. प्रकल्प अधिकाऱ्यांकडे 2 कोटींची खंडणी मागितल्याचा आरोप झाला. मारहाणीनंतर मस्साजोगचे रहिवाशी वॉचमन अशोक सोनवणेंनी सरपंच संतोष देशमुखांकडे धाव घेतली. 6 डिसेंबरला केज पोलीस ठाण्यात प्रतीक घुलेंसह इतरांवर गुन्हा दाखल झाला. 9 डिसेंबरला सरपंच संतोष देशमुखांचं अपहरण करून निर्घृण हत्या झाली. हत्येप्रकरणी सुदर्शन घुले, प्रतीक घुले, सुधीर सांगळे, जयराम चाटे, महेश केदार, कृष्णा आंधळे, विष्णू चाटेवर गुन्हा दाखल झाला. जयराम चाटे, महेश केदार, प्रतीक घुले, विष्णू चाटेला अटक झाली. सुदर्शन घुले, सुधीर सांगळे आणि कृष्णा आंधळे अद्यापही फरार आहेत. हत्येच्या एक दिवस अगोदर 8 डिसेंबरला सुदर्शन घुले पोलीस उपनिरीक्षक राजेश पाटलांमध्ये भेट झाली. सुदर्शन घुले हा वाल्मिकी कराडचा निकटवर्तीय म्हणून ओळखला जातो.
मी अद्यापर्यंत valmik karad यांचं नाव घेतलेलं नाही. ज्यांनी घेतलेलं आहे त्यांना बोला. मी अद्यापर्यंत घेतलेलं नाही. मी फक्त हे विष्णू चाटे आणि इतर 6 आरोपींचा आका कोण आहे एवढं शोधून काढावा. ज्यावेळेस आका सिद्ध होईल आणि त्याच्यानंतरच मी त्यांचं नाव घेईन.
त्याच्याजवळ खूप फुटेजेस आहेत आणि व्हिडिओ पण आहेत. कोणत्या कोणत्या नेत्यांबरोबर valmik karad यांचं योगदान आहे त्याचे सगळे आहे. आणि म्हणून आम्ही सांगितलं की फुटेजेस जे मोबाईलचे जे आहेत त्याचे सगळे डिटेल्स आम्हाला पाहिजेत. आणि सरकारने मंत्रिमंडळातला जो कोणी माणूस त्याच्यामध्ये समाविष्ट आहे या देशमुखच्या सरपंच देशमुखांच्या खुनामध्ये त्यालाही काढलं पाहिजे.
santosh deshmukh हत्या प्रकरणानंतर बीडसह आजूबाजूच्या जिल्ह्यातील वातावरण तापलंय. मस्साजोगच्या ग्रामस्थांनी कॅन्डल मार्च काढत हत्येचा निषेध नोंदवलाय. तर वाल्मिकी कराडच्या अटकेसाठी संभाजीनगरातील मराठी समन्वयकांनी आक्रमक भूमिका घेतली आहे.
valmik karadवर खुनाचा गुन्हा दाखल करून त्याला तात्काळ अटक केली पाहिजे. हिवाळी अधिवेशन संपण्याच्या आत जर त्याला अटक झाली नाही तर सकल मराठा समाज छत्रपती संभाजीनगरच्या वतीने रस्त्यावरचं आंदोलन केलं जाईल. या मंत्रिमंडळातून धनंजय मुंडेंची हकालपट्टी आणि त्यांचा राईट हँड, खुनाचा मुख्य सूत्रधार, मुख्य आरोपी valmik karad याला तात्काळ अटक करावी.
santosh deshmukh हत्या प्रकरणात विष्णू चाटेला जेरबंद केल्यानं तपासाला वेग येण्याची शक्यता आहे. इतक्या निर्घृणपणे हत्या करण्यामागचं कारण काय? या हत्येमागं आणखी कुणाचा हात आहे का? विष्णू चाटेच्या चौकशीतून काही बडे खुलासे होणार का? हे प्रश्न उपस्थित होत आहेत. उदय नागरगोजे, pudhari news, Beed.